नमस्कार, तुम्हाला अशी खमंग आणि खरपूस अशी पापडी बनवायची आहे का? तर मग आपण ज्या कुरड्या केल्या आहे त्याचा जो वरील चौथाचा गहू राहिला आहे तो आपण घेतला आहे, तेवढीच आपण ज्वारी घेणार आहोत. हे आपल्याला जर वेळ लागत असेल तर हा चौथा आपण उन्हामध्ये वाळवून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी जर करत असाल तर तसा प्रकारे फ्रीजमध्ये ठेवायचा आहे आणि तो दुसऱ्या दिवशी वापरायचा आहे. त्याला आपण 1 किलो चौथा होता तर तेवढाच आपण 1 किलो ज्वारी घेतली आहे. ज्वारी थोडा वेळ पाण्यात टाकून घेतली आहे. नंतर ती पाण्यातून काढून आपण ती मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. त्यानंतर गॅसवर पाणी गरम करत ठेवायचं आहे. त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे, तिखट टाकायचे 2 चमचे, 1 चम्मच जिरे टाकायचे आहे, लाल तिखट बारीक 1 चम्मच टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला कोथिंबीर पण टाकून घ्यायची आहे, हळद पण टाकून घ्यायची आहे. नंतर आपण त्यामध्ये तीळ टाकणार आहोत, लसूणची पेस्ट टाकणार आहोत. त्यानंतर जो आपण ज्वारीचा रवा पाडून घेतला आहे तो पण या ठिकाणी टाकणार आहोत. थोडा जाडसर रवा हा आपण करून घेतला आहे. पौष्टिक अशा पापड्या आज आपण बनवणार आहोत. त्यानंतर ज्वारीचा पूर्ण रवा यामध्ये टाकला की अशा प्रकारे हे जर घट्ट झालं तर आपण वरून त्यामध्ये थोडं अजून पाणी ॲड करू शकतो. पाणी टाकत असताना त्यामध्ये गरम पाणी टाकावे. नंतर आपण जे कुरळेमधला चीक निघून गेल्यानंतर जे वरील सारण राहिलं होतं ते आपण या ठिकाणी बारीक करून घेतलं आहे आणि ते पण या ठिकाणी आपण टाकून घेतलं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. याचा घट्टसर असा गोळा आपल्याला बनायला हवा, कारण आपल्याला याचा थापटून पापड्या करायच्या आहेत. आपल्याकडे जर पुरी मेकर असेल तर आपण त्याचा वापर करू शकतो किंवा आपण हाताने अनारशाप्रमाणे पण याला थापटून घेऊ शकतो किंवा पोळपाट लाटण्याचा वापर करून पण या ठिकाणी आपण करू शकतो. अशा प्रकारे पहा छान वाफ आली आहे. थोडी वाफ अजून काढून घेऊ. हाताला थोडं पाणी लावून किंवा तेलाचा हातही आपण घेऊ शकतो. त्यानंतर अशा प्रकारे व्यवस्थित असे गोल गोल गोळे करून घ्यायचे आहे आणि पुरी यंत्रामध्ये एक प्लास्टिकची शीट टाकून त्यावर आपण अशा प्रकारे पुरी यंत्र दाबून घेऊन आपल्याला एका प्लास्टिकच्या मोठ्या कापडावर ही अगदी व्यवस्थित असा उचलून या कागदासहित ही आपल्याला टाकून द्यायचे. नंतर आपल्याला हळूशीर कागद हळू हाताने काढून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे ही पापडी आपली तयार होईल. आपण अशा प्रकारे हातानेही याला करू शकतो. ज्याप्रमाणे आपण अनारसे करतो तो प्रकार हा आहे. त्यानंतर बघा अशा प्रकारे मी 2-3 प्रकारे तुम्हाला करून दाखवले आहे. त्याचप्रमाणे आपण पोळपाट लाटण्याचा वापर पण या ठिकाणी करू शकतो. आपण कॅरीबॅगचा वापर करायचा आहे. त्यानंतर वाळवून घेणार आहोत. दुसऱ्या दिवशी ही अशी दिसते आणि नंतर आपण त्याला छानपैकी वाळवून घेणार आहोत. तिसऱ्या दिवशी संध्याकाळी आपण पापडी तळू शकतो. चुलीची व्यवस्था असेल तर आपण त्यावरही भाजूही शकतो. तर ही अशा प्रकारची पापडी आपली तयार आहे. वेस्ट मटेरियलपासूनही बनलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि तुम्हीही नक्की ट्राय करा गव्हाच्या उरलेल्या बर्फापासून ही पापडी. Happy summer. Thank you.